दिनांक चार december बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता हिगोणा येथील प्रभात विद्यालयात बालविवाहमुक्त जागतिक दिनाच्या पार्श्वभूमीवर जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी बालविवाह विरुद्ध प्रतिज्ञा करीत गावात बालविवाह होऊ देणार नाही अशी शपथ घेतली. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. हिगोणा येथे प्रभात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात बुधवारी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या आदेशाने बालविवाहमुक्त भारत जागतिक दिनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम घेण्यात आला. आधार बहुउद्देशीय संस्था अंमळनेर व प्रभात विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक एम के गाजरे हे होते. या प्रसंगी बालविवाहमुक्त भारत प्रोजेक्टचे yawal तालुका समन्वयक अशोक तायडे यांनी विद्यार्थ्यांना बालविवाह कायद्यासंदर्भात माहिती दिली व गावात बालविवाह होऊ देणार नाही अशी विद्यार्थ्यांकडून शपथ घेत प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुजाता बोरोले यांनी केले तर उपस्थितांचे आभार पी के पाटील यांनी मानले. याप्रसंगी M J Gajare, S L Waghurde, M M Sapkale, A G Ingade, P R Dhande, V G Gajare, D M Lokhande, Kiran Mahale, J R Birpan, Y G Koli, Mangala Bodale, S O Surwade, S M Patil, A H Nemade, H J Bhode, H P Patil, M K Phalak, E J Patil, L A Jadhav, V R गाजरेसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला.
आपापसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोकन्यायालयाचा मार्ग धरूया.
लोकन्यायालयाची आहे ही हमी, जिंकतील पक्ष दोन्ही.
येथे केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद यांना थारा नसतो. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते.
तरी सर्वांनी चौदा december दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या लोकन्यायालयाचा तसेच आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोकन्यायालयाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक one five one double zero वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसारित.
वर्षाला एक महिना सुद्धा कमी आहे तरी पण तो गुन्हा आहे. तुम्ही एक दहा अठ्ठ्याण्णव हा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावरती फ्री कॉल करू शकतात. तुमचं नाव तिथे गुपित ठेवलं जातं, गावाचं नाव गावाचं नाव तुमचं नाव हे सगळ्या गोष्टी गुपित ठेवल्या जातात. आता याचं हे जे कार्यक्षेत्र जे आहे आपले पै माल महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे त्या yawal तालुक्याच्या अध्यक्ष आहे. तुमच्या गावातील पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार तेच असतात, बरोबर. आणि यासाठी आपल्याला पोलीस यंत्रणा पण लागते, पोलिसांना पण आपल्याला माहिती द्यावी लागते, ते सर्व आम्ही करून घेतो, बरोबर. कोणता नंबर सांगितला तुम्हाला? टोल फ्री दहा, बरोबर. याच्यावरती काय करायचं आहे?
कॉल करायचा आणि काय सांगायचं, आम्ही हिंगोण्या गावातून बोलत आहे. पाटीलवाडा, बौद्धवाडा, तडवीवाडा काय जे असेल ते असेल, या त्या ठिकाणी आमच्या खात्रीनुसार अल्पवयीन मुलीचं लग्न होत आहे. अल्पवयीन मुलगी म्हणते की मी वयात येईल तेव्हाच लग्न करेल, पण आई वडील काय म्हणतात, लवकर गेलेली बरी. बरोबर होतं ना सर? ठीक आहे. अजून काही विचारायचं असलं तर विचारू शकता तुम्ही. ओके, चला, धन्यवाद. तुमचा जास्त वेळ काही घेत नाही, कारण केव्हाची उभी आहे तुम्ही प्रार्थनेसाठी. धन्यवाद. प्रतिज्ञा घेणार आहे बालविवाहाच्या संदर्भामध्ये आपण प्रतिज्ञा घेणार आहे. सर्वांनी हात असे जवळ करायचे किंवा समोर जरी केले तरी चालतं. ठीक आहे. बालविवाह विरोधात शपथ घेतोय आपण. हा? माझ्या मागे म्हणायचं, बालविवाह हा एक सामाजिक कलंक आणि अपराध आहे, ज्यामुळे बालकांच्या शिक्षण, सुरक्षा, आरोग्य आणि विकासाला बाधा येते. त्यांची स्वप्न साकार होण्यापासून थांबतात. यामुळे मी शपथ घेतो की मी बालविवाह प्रथेविरोधात शक्य तेवढे प्रयत्न करेल. माझ्या कुटुंबात, नातेवाईकात, शेजारी आणि समाजात कोणाचाही बालविवाह होणार नाही याची खात्री करेल. कुठल्याही ठिकाणी होत असलेला बालविवाहाची माहिती मी ग्रामपंचायत आणि सरकारी विभागाला देईल. प्रत्येक मूल हे शिक्षित आणि सुरक्षित राहावे यासाठी मी आवाज उठवेल व भारत बालविवाह मुक्त होण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. धन्यवाद. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आवाज येतोय माझा? बोर्ड वाचलं तुम्ही? काय बोर्ड आहे दिसतंय सर्वांना? तर मित्र, सत्तावीस नोव्हेंबर हा बालविवाह मुक्त जागतिक दिन हा घोषित करण्यात आलेला आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून. त्या माध्यमातून आमची आधार बहुउद्देशीय संस्था, या संस्थेला जळगाव जिल्ह्याचा प्रोजेक्ट हा मिळालेला आहे. मी त्याला yawal तालुका कॉर्डिनेटर म्हणून मी काम करतो. सध्या तुम्हाला माहितीच आहे की आपल्या गावांमध्ये अल्पवयीन मुलीचे लग्न होतात, माहिती आहे? कायद्यानं काय ते गुन्हा आहे की नाही? गुन्हा होतो ना.
माईक चालू आहे का? हॅलो हॅलो, कायद्याने गुन्हा आहे ना तो? आता किती लोक. सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आवाज येतोय माझा? बोर्ड वाचलं तुम्ही? काय बोर्ड आहे दिसतंय सर्वांना? तर मित्र, सत्तावीस नोव्हेंबर हा बालविवाह मुक्त जागतिक दिन हा घोषित करण्यात आलेला आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून. त्या माध्यमातून आमची आधार बहुउद्देशीय संस्था, या संस्थेला जळगाव जिल्ह्याचा प्रोजेक्ट हा मिळालेला आहे. मी त्याला yawal तालुका कॉर्डिनेटर म्हणून मी काम करतो. सध्या तुम्हाला माहितीच आहे की आपल्या गावांमध्ये अल्पवयीन मुलीचे लग्न होतात, माहिती आहे? कायद्यानं काय ते गुन्हा आहे की नाही? गुन्हा होतो ना? कायद्याने गुन्हा आहे ना तो? आता किती लोक प्रतिज्ञा घेणार आहे बालविवाहाच्या संदर्भामध्ये आपण प्रतिज्ञा घेणार आहे. सर्वांनी हात असे जवळ करायचे किंवा समोर जरी केले तरी चालतं, ठीक आहे. बालविवाह विरोधात शपथ घेतोय आपण, माझ्या मागे म्हणायचं. बालविवाह हा एक सामाजिक कलंक आणि अपराध आहे, ज्यामुळे बालकांच्या शिक्षण, सुरक्षा, आरोग्य आणि विकासाला बाधा येते. त्यांची स्वप्न साकार होण्यापासून थांबतात. यामुळे मी शपथ घेतो की मी बालविवाह प्रथेविरोधात शक्य तेवढे प्रयत्न करेल. माझ्या कुटुंबात, नातेवाईकात, शेजारी आणि समाजात कोणाचाही बालविवाह होणार नाही याची खात्री करेल. कुठल्याही ठिकाणी होत असलेला बालविवाहाची माहिती मी ग्रामपंचायत आणि सरकारी विभागाला देईन. प्रत्येक मूल हे शिक्षित आणि सुरक्षित राहावे यासाठी मी आवाज उठवेन व भारत बालविवाह मुक्त होण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. धन्यवाद. तुम्हाला अठरा वर्षाला एक महिना सुद्धा कमी आहे तरी पण तो गुन्हा आहे. तुम्ही एक दहा अठ्ठ्याण्णव हा हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावरती फ्री कॉल करू शकतात. तुमचं नाव तिथे गुपित ठेवलं जातं, गावाचं नाव गावाचं नाव तुमचं नाव हे सगळ्या गोष्टी गुपित ठेवल्या जातात. आता याचं हे जे कार्यक्षेत्र जे आहे आपले पै माल महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे त्या yawal तालुक्याच्या अध्यक्ष आहे. तुमच्या गावातील पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार तेच असतात, बरोबर. आणि यासाठी आपल्याला पोलीस यंत्रणा पण लागते, पोलिसांना पण आपल्याला माहिती द्यावी लागते, ते सर्व आम्ही करून घेतो, बरोबर. कोणता नंबर सांगितला तुम्हाला? टोल फ्री दहा, बरोबर. याच्यावरती काय करायचं आहे? कॉल करायचा आणि काय सांगायचं? आम्ही हिंगोण्या गावातून बोलत आहे, पाटीलवाडा, बौद्धवाडा, तडवीवाडा काय जे असेल ते असेल, या त्या ठिकाणी आमच्या खात्रीनुसार अल्पवयीन मुलीचं लग्न होत आहे. अल्पवयीन मुलगी म्हणते की मी वयात येईल तेव्हाच लग्न करेल, पण आई वडील काय म्हणतात, लवकर गेलेली बरी, बरोबर होतं ना सर? ठीक आहे. अजून काही विचारायचं असलं तर विचारू शकता तुम्ही. ओके, चला, धन्यवाद. तुमचा जास्त वेळ काही घेत नाही, कारण केव्हाची उभी आहे तुम्ही प्रार्थनेसाठी. धन्यवाद.